मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एल्बो साईजपर्यंत बाही कशी कट करायची आणि ही जे बाहीवर डिझाईन येते वर्कची डिझाईन, ती वर्कची डिझाईन एकदम परफेक्ट येण्यासाठी काय करायची आहे, मधोमध येण्यासाठी काय करायचे आहे आणि ती बाही कशी कट करायची आहे ते मी तुम्हाला आज सांगणार आहे. तर व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठेही स्किप करू नका. चला तर आता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार, स्वागत आहे तुमचं Rani fashion designer मध्ये. तर मैत्रिणींनो, सर्वप्रथम आपण अस्तर कट करून घेणार आहोत. तर बघा, इथे मी हे दुहेरी घडी मारलेली आहे. आता पुन्हा एक घडी मारली की आपले चार पदर होणार आहे, म्हणजे दोन बाही आपल्या तयार होणार आहे. तर इथे आपण एल्बो साईजची बाही तयार करणार आहोत, म्हणजे दहा इंचाची बाही मी इथे तुम्हाला तयार करून दाखवणार आहे. तर बघा, आता आपल्याला जी घडी टाकायची असते ती आपल्याला छातीचा चौथा भाग टाकायचा असतो किंवा छातीचा चौथा भाग घेऊन त्यामधले अर्धा इंच कमी असे घ्यायची असते. तर इथे ही जी बाही आहे ती मी बत्तीस छातीसाठी तयार करणार आहे, म्हणजे ब्लाऊजचे माप हे बत्तीस साईज आहे. तर बघा, बत्तीस म्हटल्यावर आठ चूक बत्तीस आणि त्यामधले अर्धा इंच कमी, तर मी इथे साडेसात इंचावर बाहीची घडी टाकलेली आहे. तर बघा, असा चौकोनी बॉक्स आपल्याला तयार करून घ्यायचा आहे आणि बाहीची लांबी जी आहे ती दहा इंच आहे, तर त्यामध्ये अर्धा इंच मी शिल्लक ठेवणार आहे, पाव इंच दोन्हीकडे शिलाईमध्ये जाण्यासाठी, बाही लावण्यासाठी पाव इंच आणि समोर अस्तरमध्ये दुमत मारण्यासाठी पाव इंच. तर साडेदहा इंचावर मी मार्किंग करून घेतलेली आहे. तुम्हाला जर शिलाई मार्जिन जास्त लागत असेल तर तुम्ही जास्त शिलाई मार्जिनसुद्धा घेऊ शकता. तर इथे बघा, चौकोनी बॉक्स मी तयार करून घेतलेला आहे. आता कॅप हाईट कशी घ्यायची ती मी तुम्हाला सांगणार आहे. तर ही दहा इंचाची बाही लांबीला आहे, तर ब्लाऊजची साईज आहे बत्तीस साईज. बत्तीस साईज जर तुमची असेल आणि दहा इंच बाही लांबीला असेल तर कॅप हाईट तीन इंच घ्यायची आहे. तेच जर तुमची साईज छत्तीस इंच असली तर याच बाहीसाठी तुम्हाला कॅप हाईट साडेतीन इंच घ्यायची आहे, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. छत्तीससाठी साडेतीन आणि बत्तीससाठी तीन इंच. तर आता आपण इथे बत्तीस साईजसाठी बाही तयार करणार आहोत. तर इथे कॅप हाईट घेणार आहे मी तीन इंच. तर बघा, तीन इंचावर आपल्याला मार्किंग करायची आहे. आपण डायरेक्ट छातीचा चौथा भाग जर टाकला असता घडी मारण्यासाठी तर खालून दीड इंचावर मार्किंग करावी लागली असती, पण आपण डायरेक्ट छातीचा चौथा भाग नाही घेतला, त्यामधले अर्धा इंच कमी घेतले, त्यामुळे खालून मी एका इंचावर मार्किंग करणार आहे. खालून एका इंचावर मार्किंग आणि वरून एका इंचावर मार्किंग आपल्याला करायचीच आहे. मग ती बाही कुठलीही असो, लहान असो किंवा मोठी असो. आता वरी जे आपण एका इंचावर मार्किंग केलेली आहे तिथे टेप ठेवायचा आहे, तर खालच्या मार्किंगपर्यंत टेप ठेवायचा आहे आणि टेप दुमत मारायचा आहे आणि त्याचा मध्य काढून घ्यायचा आहे. जिथे मध्य आलेला आहे त्याच्या दोन्ही साईडला आपल्याला पाव इंच आणि एक काडी दोन्ही साईडला मार्किंग करून घ्यायची आहे. आता बघा दोन्ही साईडला आपल्याला मार्किंग मिळालेले आहे. तर जी बाहेरची मार्किंग आहे तिथून आपल्याला बाहेरच्या साईडचा असा आकार देऊन घ्यायचा आहे आणि आतल्या साईडचा आकार देण्यासाठी वरतून जे एका इंचावर मार्किंग केलेली आहे तिथून तिरकस लाईनमध्ये पुन्हा एका इंचावर आपल्याला मार्किंग करायची आहे. तर बघा तिरकस लाईनमध्ये आपण मार्किंग केलेली आहे आणि तिथून असा आतमधला आकार आपल्याला मिळालेला आहे. तर मैत्रिणींनो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. ती जी डिझाईन आहे ती मधात येण्यासाठी काय करायचे आहे आणि बाही कशी कटिंग करायची आहे ती मी सांगणार आहे. तर बघा मधातले जे अंतर आहे ते पाऊण इंच यायला हवे, पाऊण इंचापेक्षा जास्त नाही आणि कमी नाही, त्यामुळे तुमची बाही एकदम परफेक्ट बसेल. आता आपल्याला दंडाचा घेर घ्यायचा आहे. तर दंड घेर आहे साडेचार इंच आणि शिलाई मार्जिन आपल्या आवडीनुसार आपण ठेवू शकतो. तर इथे दंडामध्ये मी दीड इंच शिलाई मार्जिन ठेवणार आहे. तर दीड इंचावर मार्किंग करून घेणार आहे. आणि बाहीचा आकार देण्यासाठी बघा खूप माझ्या मैत्रिणी अशी चूक करतात, अशी चूक करायची नाही. अशी चूक केल्यामुळे आपल्या दंडामध्ये मिऱ्या येतात आणि चुन्या पडतात. त्यासाठी काय करायचे आहे, पाव इंच आतमध्ये आपल्याला असे मोजून घ्यायचं आहे आणि आतमध्ये असा थोडासा आकार देऊन मगच बाहीला आकार द्यायचा आहे. तर इथे बघू शकता व्हिडिओमध्ये मी कसा आतमध्ये पाव इंच घेतलेले आहे तसा आपल्याला आकार द्यायचा आहे. अशा पद्धतीने बाही कट केल्यास बाही एकदम परफेक्ट बसते आणि कुठेही एकही चुनी येत नाही. तर इथे आता आपण ही बाही कट करून घेणार आहोत आणि ही बाही कापडावर कशी कट करायची जेणेकरून तुमच्या बाहीची जी डिझाईन आहे ती एकदम मधोमध येईल आणि तुमच्या दोन्ही बाह्या ह्या एकसारख्या दिसतील. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला पुढे पाहायलाच मिळेल. तर मैत्रिणींनो हा नवरीचा ब्लाऊज आहे. तर नवरीच्या ब्लाऊजचा जो गळा आहे त्याची रुंदी खूप जास्त होती, तर ती रुंदी कशी कमी करायची याचासुद्धा मी व्हिडिओ टाकलेला आहे. तो व्हिडिओ बघितला नसेल तर त्या व्हिडिओची लिंक मी वरी देते. तर आता तुम्हाला मी बाह्या कट करून दाखवणार आहे. तर बघा दोन्ही बाह्यावर अशी डिझाईन आलेली आहे. तर आपल्याला काय करायचे आहे, खालच्या आणि वरच्या कपड्यावरची जी डिझाईन आहे ती एकमेकावर ठेवून घ्यायची आहे. आपल्याला दोन चार वेळेस दोन्ही तिन्हीकडून बघायची आहे की ही जी डिझाईन आहे ती व्यवस्थित एकमेकावर येत आहे का, जी वरचे लेसची जी पट्टीची डिझाईन आहे ती बरोबर येत आहे का. तर बघा इकडून मी चेक करून घेत आहे आणि त्या साईडने सुद्धा आपल्याला चेक करून घ्यायचं आहे. तर दोन्ही साईडने अशी आपल्याला चेक करून घ्यायची आहे जेणेकरून आपली जी डिझाईन आहे, आहे ती एकदम परफेक्ट मधोमध येईल. आता लांबीला सुद्धा कमी जास्त होत नाही ना, ते सुद्धा आपल्याला बघून घ्यायचं आहे. तर बघा बोट ठेवून मी चेक करून घेत आहे. तर आपली ही डिझाईन ही व्यवस्थित आलेली आहे. तुम्ही इथे पिनासुद्धा लावून घेऊ शकता जेणेकरून ही डिझाईन इकडे तिकडे होणार नाही.
बऱ्याचदा काय होते मैत्रिणींनो, खूप साऱ्या ज्या मैत्रिणीचे ब्लाऊज आहेत त्यावरचे डिझाईन हे मागे पुढे दिसतात, तर तसे होऊ नये, परफेक्ट डिझाईन येण्यासाठी ही ट्रिक तुम्हाला ट्राय करायची आहे. तर बघा, आता आपण जी अस्तरवर बाही कट केली होती तिथे आपल्याला मधोमध असे कट करून घ्यायचे आहे. तुम्ही मार्किंगसुद्धा करून घेऊ शकता. आता ही बाही मी सरळ करून घेणार आहे आणि मधातले जे फूल आहे त्या पॉईंटवर ठेवणार आहे. तर हे असे ठेवायचे आहे जेणेकरून संपूर्ण डिझाईन आपली बाहीवर येईल. नक्की तर आपल्याला बाहीवर घ्यायची आहे, नक्कीच्या समोर थोडासा कपडा आपल्याला ठेवायचा आहे. तर बघा, अशा पद्धतीने मी बाही ठेवून घेतलेली आहे आणि समोरच्या साईडने आकार देऊन घेतलेला आहे. ती बाही आता दुमत मारून तिकडच्या साईडने सुद्धा मी मार्किंग करून घेतलेली आहे आणि समोरची जी पट्टी आहे त्या समोरच्या पट्टीला शिलाई मार्जिन ठेवून बाही कट करून घेत आहे. अशा पद्धतीने डिझाईन आपली एकदम तंतोतंत मधात येते, थोडीशी किंचितही इकडे तिकडे जात नाही, कुठेही कमी जास्त दिसत नाही. तर बघा, अशा पद्धतीने मी बाहीला आकार देऊन घेतलेला आहे आणि आता मी बाही कट करून घेत आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला ही काळजी घ्यायची आहे की हा जो कपडा आहे ब्लाऊज पीसचा तो इकडे तिकडे सरकायला नको, कारण की हा कपडा खूप पतला असतो, सुळसुळा असतो, तो किंचितही इकडे तिकडे सरकला तर बाहीची डिझाईन ही कमी जास्त होऊ शकते. तर अत्यंत सावधगिरीने आपल्याला ही बाही कट करून घ्यायची आहे. तर संपूर्ण बाही इथे मी कट करून घेतलेली आहे. आता इथे मी तुम्हाला दाखवते की आपल्या बाहीची जी डिझाईन आहे ती कशी मधात आलेली आहे. तर मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आपल्याला बाही कट करायची आहे. आता ही बाही तुम्हाला मी ठेवून दाखवते की कशा पद्धतीने मधात डिझाईन आलेली आहे. तर बघा, इथे मी दुमत मारून दाखवते, तंतोतंत इथे आपली डिझाईन मधात आलेली आहे. समोरच्या साईडचा आकार द्यायचा राहिलेला आहे, ते मी नंतर देणार आहे. तर मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंटद्वारे नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन येईल. आणि हो, तुम्ही जर याआधीचे व्हिडिओ बघितले नसेल तर नक्कीच बघा, त्या व्हिडिओपासून तुम्हाला नक्कीच फायदा होईल. चला तर भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.